रत्नागिरीत महाराष्ट्र अंनिसची राज्य कार्यकारिणी बैठक, राज्यभरातील कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती. सहा महिन्यांच्या कामांचा आढावा आणि नियोजन, अंधश्रद्धा निर्मूलन वार्तापत्र प्रकाशन, प्रशिक्षण आणि विविध विभागांच्या कामकाजावर चर्चा. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची राज्य कार्यकारिणी बैठक एक आणि दोन फेब्रुवारी रोजी रत्नागिरीतील ओंकार मंगल कार्यालय, गांजुर्डा, शिरगाव येथे आयोजित करण्यात आले आहे. या बैठकीत मागील सहा महिन्यांच्या विभागवार कामाचा आढावा घेत पुढील सहा महिन्याचं नियोजन ठरवलं जाणार आहे, अशी माहिती राज्य कार्यकारिणी सदस्य मुक्ता दाभोलकर, विनोद वायगणकर, राधा वणजू, राहुल थोरात आणि अण्णा कडलासकर यांनी दिली. या बैठकीत अंधश्रद्धा निर्मूलन वार्तापत्र, अनिस प्रकाशन, प्रशिक्षण, सोशल मीडिया, महिला आंतरजातीय विवाह सहाय्य, मानसिक आरोग्य आणि बुवाबाजी संघर्ष विभाग आदींच्या कामकाजाचा आढावा घेतला जाईल. बैठकीचे उद्घाटन एक फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता समाजवादी कार्यकर्ते आणि नवनिर्माण शिक्षण संस्थेचे चेअरमन अभिजित हेगशेटे यांच्या हस्ते होईल. क्रेडाई रत्नागिरीचे अध्यक्ष नित्यानंद भूते प्रमुख उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर दुपारी बारा ते सायंकाळी सात वाजेपर्यंत अनिसच्या राज्य आणि जिल्हास्तरीय कामाचा अहवाल सादर केले जातील. सायंकाळी आठ वाजता रत्नागिरीतील प्रसिद्ध जादूगार विनयराज जादू प्रयोग सादर करतील. या निमित्ताने बुवाबाजीच्या भांडाफोडीवर चर्चा होईल. बैठकीचा समारोप दोन फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजता रत्नागिरी आकाशवाणीचे कार्यक्रम अधिकारी सुहास विद्वांस आणि शासकीय फिशरीज कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर केतन चौधरी यांच्या उपस्थितीत होईल. समारोप प्रसंगी महाराष्ट्र अनिसच्या वतीने पाच महत्त्वपूर्ण ठराव मंजूर केले जाणार आहेत. या बैठकीसाठी डॉक्टर हमीद दाभोळकर, दीपक गिरमे, मिलिंद देशमुख, अण्णा कडलासकर, नंदिनी जाधव, रामभाऊ डोंगरे, सम्राट हटकर, प्रवीण देशमुख आणि गणेश चिंचोले यांच्यासह जिल्हा आणि शाखा पदाधिकारी आणि क्रियाशील कार्यकर्ते मिळून सुमारे दीडशे प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचं संयोजन रत्नागिरी अनिस कार्यकर्ते विनोद वायंगणकर, राधा वंजू, जयश्री बर्वे, वल्लभ वंजू, अनिश पटवर्धन आणि मधुसूदन तावडे करत आहेत.